की शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला, जिजाऊंचं नाव घ्यायला आपल्याला काहीतरी योग्यता लागते. कुणी घ्यावं जिजाऊचं नाव, कुणी घ्यावं शिवाजीचं नाव? ज्यांच्या अंगात शिस्त नाही अशा मुलांनी जय भवानी जय शिवाजी म्हणावं, उपयोग काय त्याचा? त्याच्यामुळे त्या मुलांना उद्देशून त्यावेळेस मी उत्स्फूर्तपणे कविता लिहिली होती. आधी घडवा चरित्र आपुले, घडवा आपुला गाव. आधी घडवा चरित्र आपुले, घडवा आपुला गाव. मग घ्या छत्रपतींचे नाव, मग घ्या छत्रपतींचे नाव, मग घ्या छत्रपतींचे नाव. काय काय योग्यता लागते छत्रपतीचं नाव घ्यायला? माय बाप हे दैवत आपुले, आपुल्यासाठी सदैव खपले. माय बाप हे दैवत आपुले, आपुल्यासाठी सदैव खपले. चरणी ठेवा भाव, मग घ्या छत्रपतींचे नाव, मग घ्या छत्रपतींचे नाव. जमीन आपुली सदैव प्यारी, अपार मेहनत करा शिवारी. जमीन आपुली सदैव प्यारी, अपार मेहनत करा शिवारी. पिकवा चारी ठाव, मग घ्या छत्रपतींचे नाव. या देशाची पवित्र माती, तिची जपाया दिगंत कीर्ती. या देशाची पवित्र माती, तिची जपाया दिगंत कीर्ती. घ्या छातीवर घाव, मग घ्या छत्रपतींचे नाव, मग घ्या छत्रपतींचे नाव, मग घ्या छत्रपतींचे नाव, मग घ्या छत्रपतींचे नाव. ह्या योग्यता सिद्ध कराव्या लागतात जर छत्रपतीचं नाव आपल्या तोंडातून बाहेर पडावं असं वाटत असेल तर. आई बापावर श्रद्धा पाहिजे, या भूमीवर श्रद्धा पाहिजे, आपल्या कर्तव्यावर श्रद्धा पाहिजे, आपल्या देशावर श्रद्धा पाहिजे. हे असेल तरच आपणाला जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी.